नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचे शोल्डर उतरणे किंवा ब्लाऊजचे शोल्डर जे आहे ते पुढं येतं, तर त्यासाठी कशा प्रकारे कटिंग करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज आपण छत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची जी काही उंची आहे त्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे. तर इथे पहा, मी ब्लाऊजची उंची घेतलेली आहे चौदा इंच आणि त्यामध्ये मी एक इंच प्लस करून पहा या प्र प्रकारे पंधरा इंचावरती मार्किंग करून मी पेपर कट करून घेतलेला आहे. परत इथे काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग किती येतो नऊ, त्यामध्ये प्लस दीड इंच करायचं म्हणजे साडेदहा. अशा प्रकारे साडेदहावरती मार्किंग करून पेपर कटिंग करून घ्या. पूर्ण असा चौकोन तयार करून घ्या, म्हणजे तुम्हाला बाकीचं पेपर कटिंग करताना किंवा ड्राफ्टिंग करताना काही अडचण येणार नाही. तर पहा, शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला छत्तीसमध्ये साडेपाच इंच आणि अजून एकदा मी अशाच प्रकारे साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेणार आहे आणि मुंडा घेणार आहे मी सहा. तर छत्तीसमध्ये तुम्ही कधीसुद्धा शोल्डर जे आहे ते सहा इंच घेऊ नका. सव्वा पाच इंच तुम्ही घेतलं तरी चालेल, परंतु साडेपाचच्या पुढे तुम्ही अजिबात जायचं नाही, नाहीतर तुमचा शोल्डर उतरण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो नक्की येणार आहे. आणि गळा रुंदी म्हणजे गळा रुंदीसुद्धा तुम्हाला कमी ठेवायची आहे. जर तुम्ही गळा रुंदी जास्त घेतली तरीसुद्धा तुमचे शोल्डर जे आहे ते उतरणार आहे. इथे मी छातीचा पहा चौथा भाग केला नऊ इंच आणि याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. कंबर तीस आहे, त्यामध्ये एक इंच मी टक्ससाठी मिक्स केलं साडेआठ आणि पुढे हे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आणि हे जोडून घ्यायचं. तर इथे पहा, मला थोडा पेपर इथे कमी पडत आहे तर ते मी कपड्यावरती वाढवणार आहे आणि या प्रकारे हे आपलं ड्राफ्टिंग आपण जसं नेहमी सर्व ब्लाऊजमध्ये करतो त्याप्रमाणे केलेलं आहे. मुंड्याला मार्किंग करून घ्यायचं आहे सव्वा इंच पाठीमागील मुंडा आणि पुढील मुंडा जसं की मी नेहमी सांगते पाऊण इंच, अर्धा इंच डाऊनसुद्धा अर्धा इंच करा. मुंडा घेर मोजायला विसरू नका, नाहीतर पहा तुमचा मुंडा जो आहे तो टाईट झाला तरीसुद्धा तुमचं शोल्डर उतरतं हे लक्षात घ्या. फक्त एकच कारण नाही तुम्ही शोल्डर जास्त घेतलं म्हणून शोल्डर पडेल, तर गळ्याची रुंदीसुद्धा तुमची जास्त झाली आणि गळा खालून जास्त ब्रॉड असला आणि तुम्ही इथे जास्त घेतली तरीसुद्धा तुमचं शोल्डर पडणार आहे, किंवा तुमचं शोल्डर टोटल जे घेता ते सुद्धा तुम्ही जास्त घेतलं तरीसुद्धा शोल्डर पडणार आहे. इथे मुंडा तुम्ही व्यवस्थित घेतला नाही, टाईट झाला तरीसुद्धा तुमचं शोल्डर जे आहे इथे मुंडा टाईट झाल्यामुळं पडणार आहे. लूज झाला तरीसुद्धा लूज राहून हे शोल्डर जे आहे ते पडणार आहे. तर त्यासाठी आपल्याला परफेक्ट मापे घेणे गरजेचं आहे आणि कटिंग करताना सुद्धा त्याच मापानुसार आपल्याला कटिंग करायचं आहे. आता मुंड्याला आकार देण्यासाठी मी या इथे सेंटर काढलेला आहे आणि पहा मुंड्याला आकार देणार आहे या पद्धतीने आणि असं तिरकं थोडंसं डाऊन करायचं, यामुळे मुंड्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपल्याला मुंडा मोजायचा आहे. हा जो मुंडा घेर आलेला आहे तो किती भरलेला आहे ते पाहूया. तर शोल्डरला जॉईंट आपण करतो तेव्हा हे अर्धा इंच शिलाई मार्जिन जातं. तर आता आपण मुंडा मोजूया. पहा सव्वा आठ इंच इथे मुंडा घेर आलेला आहे, एट पॉईंट टू आलेला आहे. जर तुमचा मुंडा या इथे साडेसात असेल तर तुम्ही पावणे सहा इंच या इथे मुंडा घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. हे बदल करायला विसरू नका. आधीच तुम्ही बॅक पार्टमध्ये हे बदल करायचे आहे जेणेकरून फ्रंट पार्टमध्ये काहीही तुमच्या प्रॉब्लेम येणार नाही. तर यापेक्षा घेर जास्त येत नाही छत्तीसमध्ये, अडतीस चाळीसमध्ये तुमचा हा घेर येऊ शकतो. परंतु जर असेल कधी कधी काय होतं, दंड मोठे असल्यामुळे मुंडा घेर कधी कधी जास्त येऊ शकतो, तर त्यासाठी असे बदल करायचे आहेत. साडेसात इंच जर तुमचा मुंडा घेर म्हणजे असेल पहा या पद्धतीने, तर तुम्ही कमी करा उंची आणि जसे मी आता या इथे आकार द्यायला सांगितलेत त्या पद्धतीने तुम्ही आकार द्या. अजिबात तुमच्या मुंड्यामध्ये टाईट होणार नाही किंवा लूज होणार नाही. अर्धा इंच असं आतमध्ये या किंवा डायरेक्ट पहा इथे पाऊण इंच पाव इंच घ्यायचं, पाऊण नाही सॉरी पाव इथे, आणि एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. इथे अर्धा इंच वगैरे काही गराय करायची गरज नाही, इथे पाव इंच घ्यायचं आणि या पद्धतीने आकार द्यायचा. एकदम छान असे आकार येतात पहा मुंड्याचे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने आकार द्या. तर मुंड्याचे आकार कसे द्यायचे हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आता गळा रुंदी, तर छत्तीसमध्ये दोनच इंच गळ्याची रुंदी घ्या. पुढचा गळा सहा साडेसहा इंचावरती मार्किंग करा आणि इथून तुम्हाला हवा आहे तेवढा तुम्ही इथे ब्रॉड करू शकता, अडीच पावणे तीन इंच. तर मी पावणे तीन इंच घेतलं, थोडंसं ब्रॉड ठेवलेलं आहे. काही काही कस्टमरला पहा गळा ब्रॉड लागतो, त्यावेळेस तुम्ही पावणे तीन इंचापर्यंत पुढचा गळा ब्रॉड करू शकता, त्यापेक्षा जास्त ब्रॉड करू नका. आता शोल्डर पुढं का पडतं हे मी तुम्हाला सांगते. एक तर तुमची क्रॉसपट्टी मोठी होते, इथं वर क्रॉसपट्टी अशी वर आल्यामुळे एक तर तुमचं शो शोल्डर जे म्हणजे कटोरी जी आहे ती वरती सरकते आणि चेस्टमध्ये व्यवस्थित बसत नाही. नाहीतर मग ॲडजस्ट होण्यासाठी कटोरी काय होते, खाली येते आणि शोल्डर जे आहेत ते खाली उतरतात. त्यासाठी कटोरी क्रॉसपट्टी कटोरीसुद्धा तुम्हाला व्यवस्थित काढणं गरजेचं आहे.
पाच इंचापर्यंत तुम्ही छत्तीसमध्ये कटोरी काढू शकता, पण त्यापेक्षा कमी काढू नका. पाच साडेपाच इंच तुम्ही कटोरी घ्या आणि व्यवस्थित पप काढा. क्रॉसपट्टीचं मार्किंगसुद्धा तुम्ही शोल्डर जर पुढे येत असेल तर कमी घ्या. जर आता आपण पहा अडीच इंच घेतो नेहमी क्रॉसपट्टी, तर इथे तुम्ही शोल्डर जर पुढे येत असेल तर सव्वा दोन इंचच तुम्ही घ्यायचं आहे. सव्वा दोन सव्वा दोन इंचावरती मी या पद्धतीने मार्किंग केलं. हे बदल जे आहेत मी जे काही सांगत आहे ते तुम्ही करून पहा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजमध्ये फरक जाणवेल. आता इथे अशा पद्धतीने मी क्रॉसपट्टीला आकार दिला. कटोरी घेणार आहे मी पाच इंचाची. पहा इथे कोणाला जर साडेपाच इंचाची कटोरी लागत असेल तर तुम्ही इथे साडेपाच इंचाचीच कटोरी घ्यायची आहे. जे मापाला ब्लाऊज आलेलं असतं ते घ्यायचं आणि व्यवस्थित विचारायचं तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज बसतोय का. जर आहे असा हवा असेल तर ब्लाऊजवर जी कटोरी आहे ती कटोरी तुम्ही घ्यायची. इथून मी एक इंच वरती गेले पहा, आणि अशी एक तिरकी लाईन ओढून फक्त असा इथे कटोरीला आकार द्यायचा. सुंदर असा कटोरीला आकार तयार होतो. आणि या पद्धतीने कटोरीला आपण आकार दिल्यामुळे पहा अशी ही एक तिरकी लाईन आणि एक सरळ लाईन ओढली. या पद्धतीने तुम्ही आकार दिल्यामुळे काय होतं, इथला जो गॅप आहे तो सुद्धा जास्त राहतो. डायरेक्ट तुम्ही हाताने असे आकार दिले तर पसरला जातो पहा, तर तसं करू नका. या पद्धतीने कटोरीला आकार द्या, म्हणजे कटोरीसुद्धा सेप आकार आहे कटोरीचा तो सुद्धा व्यवस्थित राहतो आणि इथलं अंतरही पुरेपूर राहतं. आता आपण हे कटिंग करून घेऊया. आता हा फक्त मी फ्रंट पार्ट कटिंग करत आहे म्हणून मी फ्रंट मुंडा जो आहे तो कटिंग केला. मी बॅक पार्ट फक्त तुम्हाला मुंड्याला आकार कसा द्यायचा हे दाखवलेलं आहे. इथे शोल्डर थोडंसं डाऊन करा, एक पाव इंच डाऊन करा, जास्त डाऊन नका करू. नाहीतर तुम्ही शिलाई करता त्यावेळेस शोल्डर जोडता त्यावेळेस तुम्ही तिरकी शिलाई दिली तरीसुद्धा चालेल, पण तिरकी शिलाई द्यायला विसरायचं नाही. आणि ही आपली आहे मूळ कटोरी. आता या कटोरीपासून आपल्याला वाढीव कटोरी काढायची आहे, तर ती कशी काढायची हे मी तुम्हाला सांगते. तर दुसरा पेपर घेतलाय मी आणि त्यावरती ही मूळ कटोरी आहे ती मी आहे अशी ड्रॉ करणार आहे. पहा या पद्धतीने मी ड्रॉ केली. आता वाढवायची कितीने, तर दीड दीड इंचाने.
इकडे दीड, या साईडला दीड आणि याचा सेंटर करायचा असा आणि इथे सुद्धा दीड. हुक काय पट्टी आपण इकडे काढतो तिथे शिलाई मार्जिन आपल्याला फक्त पाव इंचच लागतं, जास्त नाही लागत म्हणून पाव इंच आणि इथे अर्धा इंच आणि हा जो आकार आहे या पद्धतीने इथे अर्धा इंच वरती जायचं आहे. पहा जसं मी कटोरीला इथे पहा इथे अर्धा इंच गेलेली आहे वरती आणि इथे पाव इंच, त्या पद्धतीने करा. एकदम कटोरी छान तयार होते, कुठेही कमी जास्त होत नाही. तरीसुद्धा एकदा कटिंग करायच्या आधी सव्वा पाच इंच आहे तर पहा इथे सव्वा पाच इंच आलेलं आहे, तर बरोबर आलेलं आहे. त्यामुळे आता आपल्याला ते कटिंग करायची गरज नाही. कधी कधी हा भाग तिरका झाल्यामुळे एक्स्ट्रा होतो तर तो कट करावा लागतो. हा भाग कसा मोजायचा, हा साईडचा जो पार्ट आहे तो बरोबर असा ठेवायचा, इथे इथे मार्किंग करून घ्यायचं आणि इथून ही जी कटोरी एक्स्ट्रा आहे ती फक्त आपल्याला पाऊण इंच हवी आहे. तर पहा इथून इथे म्हणजे बरोबर आहे अंतर पहा. तर एवढी कटोरी फक्त एक्स्ट्रा ठेवायची, जास्त एक्स्ट्रा ठेवायची नाही. यामुळे काय होतं, कटोरी जोडताना जास्त पण होत नाही. जास्त झाली तर पहा एखादा पार्ट आपण कट करून काढतो ह्या साईडचा, तेव्हा तो भाग एकतर कमी होतो किंवा मोठा होतो, म्हणून मग आपला टक्स जो आहे तो तिरका होतो, एका साईडचा होतो, एक भाग छोटा मोठा झाल्यामुळे. तर तुमचा टक्स होण्याचं, तिरकं होण्याचं कारण यापैकी हे सुद्धा एक येतं. जेव्हा हा भाग एक्स्ट्रा होतो तेव्हा तुम्ही ते कट करून काढता, हा भाग पसरला जातो, मग हा टक्स पुढे येतो, मग पुढे या साईडला टक्स सरकतो, मग ते बरोबर दिसत नाही. असा हा सेंटर केला, इथे कमी जास्त असेल तर ते कट करून काढा पहा. आणि टक्स द्यायचा आहे रुंदीला दीड आणि उंचीला अडीच या पद्धतीनं. या प्रकारे छत्तीस साईजची कटोरी आपली तयार झाली. तर तुमचा शोल्डर उतरण्याचा, शोल्डर पुढे येण्याचा, परफेक्ट कटोरीला पफ कसा तयार करायचा हे सर्व मी या छत्तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजच्या कटिंगमध्ये सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.